महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील वीज वितरण कंपनीचा आलापल्ली येथे विभागीय कार्यालय असून याच कार्यालयात 6 नोव्हेंबर 2020 रोजी 4 ते 5च्या दरम्यान अधिकारी नसल्याने कार्यालयातील कर्मचारी चक्क कार्यालयासमोर क्रिकेटचा खेळ खेळत होते. मात्र एका जागरूक ॲडव्होकेटमुळे हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. गडचिरोली जिल्ह्यात दक्षिण भागात व अहेरी उपविभागात महावितरण कंपनीचे विभागीय कार्यालय आहे. या कार्यालयाचा विस्तार शेकडो किलोमीटर असून यामध्ये 6 तालुक्यांचा समावेश आहे. यामध्ये अहेरी, एटापल्ली, चारमोशी, मुलचेरा, सिरोंचा, भामरागड अशा अतिदुर्गम नक्षलग्रस्त तालुक्यांचा समावेश आहे. वीज वितरण कंपनीचे शासकीय कामासाठी आदिवासी नक्षलग्रस्त भागातून कधी पायी तर कधी प्रायव्हेट वाहनाने यावं लागतं. मात्र ठिकाणी वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांमुळे सामान्य भोळ्याभाबड्या जनतेला नाहक त्रास सहन करावा लागतोय. कार्यालयासंदर्भात वारंवार तक्रार होत असली तरी लोकप्रतिनिधी किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष असल्याने अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. आणि आत्ताचा असाच एक धक्कादायक प्रकार ॲडव्होकेट संघरत्न कुंभारे यांच्यामुळे उघडकीस आलाय. ॲडव्होकेट यांच्या वीज बिलाच्या तक्रारी संदर्भात विभागीय कार्यालयात आले असता चक्क कार्यालयाच्या वेळेत कार्यालयाच्या समोर क्रिकेट खेळताना सर्व कर्मचारी आढळून आले. त्यावेळी लक्ष न देता कार्यालयात गेले तर सर्वच क्रिकेट खेळण्यात व्यस्त होते. त्यावेळी सदर ॲडव्होकेट यांनी कामासंदर्भात विचारले असता त्यातील एका कर्मचाऱ्याने वरिष्ठ अधिकारी उपस्थित नाही आणि अधिकारी नसले तर काम होत नाही, त्यामुळे कुठलेच काम आता होणार नाही असे स्पष्ट उद्गार काढले. त्यावेळी ॲडव्होकेट यांचा संताप वाढला आणि आपल्या मोबाईलने कर्मचारी क्रिकेट खेळत असलेला व्हिडिओ बनवला. त्या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी रवी मंडावर यांनी.
मी आलापल्ली येथील MSCBचा महावितरण ऑफिसमध्ये आलेलो आहे. माझ्यासोबत आहेत अहेरीचे ॲडव्होकेट. त्यांनी मागच्या शुक्रवारी 6 तारखेला संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान ते ऑफिसमध्ये आल्या असता त्यांची काही तक्रार होत्या लाईट बिलच्या बाबतीत. तर ते येऊन बघतात की इथे संध्याकाळच्या दरम्यान सर्व कर्मचारी क्रिकेट खेळत असतात. नंतर त्यांनी चौकशी केली, त्यांना बघून ते एकतर व्हिडिओ काढले आहेत, ते व्हिडिओ आपण बघतच असाल, आणि सोबत त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना विचार केला असता साहेब नाही आहेत म्हणून आम्ही क्रिकेट खेळत आहोत हे त्यांनी बोललेले आहेत आणि व्हिडिओ काढल्याबरोबर ते सर्व बंद केले आहेत. नंतर त्यांनी त्यांना विचारपूस केला असता तेव्हा साहेब नसल्यामुळे तुमचं काम आज होऊ शकत नाही आहे. तर आपल्यासोबत आज आहेत वकील साहेब, त्यांनाच आपण विचारूया काय त्यांची तक्रार आहे ते सविस्तर सांगत.
हां, नमस्कार. मी ॲडव्होकेट संघरत्न कुंभारे. माझ्या बाबतीत काय झालं की जून 2018मध्ये मी घरगुती वापराकरिता अर्ज केला होता विद्युत महावितरण कंपनीकडे. तर त्यांनी मला कमर्शियल कनेक्शन दिलं. तर मी त्याच्याकडे म्हणजे बघितलं नसल्यामुळे मला काही लक्षात आलं नाही. पण पुढे चालून मी जेव्हा माझं घर कंप्लीट झालं त्यावेळेस मी पुन्हा एक अर्ज केला की मला वाणिज्यिक कनेक्शन दिलेलं आहे, तर ते घरगुती कनेक्शन बदल करून देण्यात यावं म्हणून. आजपर्यंत म्हणजे फेब्रुवारी ते नोव्हेंबरपर्यंत जो बिल आलेला आहे तो वाणिज्यिक आकारणी केलेली आहे, त्यामुळे तो जास्तीचा आलेला आहे. तो मला कमी करून द्यावा म्हणून मी वारंवार प्रयत्न केला. मी आलापल्लीच्या ऑफिसमध्ये सुद्धा आलो आणि त्याच्यानंतर अहेरीच्या ऑफिसमध्ये सुद्धा गेलो, पण त्या सर्वांनी माझा अर्ज घेतला नाही आणि टाळाटाळ केली. त्या दिवशी 6 तारखेला मी इथे जेव्हा आलो होतो त्यावेळेस कर्मचारी वर्ग इथं पूर्ण क्रिकेट खेळत होते. त्याची मी शूटिंग पण केली आणि आतमध्ये जाऊन बघितले असता कर्मचारी आतमध्ये कोणीच नव्हते आणि जो अधिकारी होते ते अधिकारीसुद्धा सुट्टीवर गेलेले आहेत असं त्यातल्या एका बाबूने मला सांगितलं. मी त्यांना सविस्तर सांगितलं की माझी अशीच तक्रार आहे, माझी तक्रार तुम्ही घ्या. तर त्यांनी काय म्हटलं की तुम्ही आलापल्लीच्या ऑफिसमध्ये जाऊन ते अर्ज द्या. मी आलापल्लीच्या ऑफिसमध्ये गेलो, तिथेसुद्धा कोणीच घ्यायला तक्रार तयार नव्हते. माझ्यासारख्या व्यक्तीवर जर असा अन्याय होत असेल तर आम जनतेचं काय आहे असा मला प्रश्न निर्माण होतो.
यांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर आपल्याला हेच कळतंय, जर ऑफिशियल टायमावर जर इथले कर्मचारी क्रिकेट खेळत असतील, वकील साहेबांसारख्या लोकांना जर हा प्रॉब्लेम येत असेल तर इथल्या आदिवासी जनतांचा प्रश्न कोण सोडवतील? म्हणजे इथल्या कर्मचाऱ्यांना कुठल्याच लोकप्रतिनिधी व कुठल्याच अधिकाऱ्याचा वचक नाही आहे.
महावितरण कंपनीच्या विभागीय कार्यालय आलापल्ली येथे ॲडव्होकेट यांनी लोकस्पर्शला माहिती दिली. त्या माहिती संदर्भात कार्यकारी अभियंता यांच्याशी सत्यता पडताळण्यासाठी गेले असता कार्यकारी अभियंता सुरुवातीला असे झालेच नाही, या ठिकाणी क्रिकेट खेळत नाही, आपण आरोप करता, आपल्याकडे काय पुरावे आहे असे विचारले. त्यावेळी सदर व्हिडिओ दाखवताना हे सर्व खोटं आहे, काही आरोप करता, आपल्याला काय बातमी करायची आहे ती करा, मी कुठलीच प्रतिक्रिया माहिती देणार नाही असं म्हणत उडवाउडवीची उत्तरे दिली. तसंच माझी वरिष्ठ कार्यालयात तक्रार करा किंवा ऊर्जा मंत्र्यांना माहिती द्या असे उद्धट वार्तालापही केला.
ठीक आहे. आमच्यासाठी ती पण खूप पॉझिटिव्हली स्टोरी आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
कारण उद्या असं नाही झालं पाहिजे की आम्ही तुम्हाला अवगत केलं नाही.
हो ना, ते माझ्याकडे जेव्हा लेखी प्रूफ येईल काही तेव्हा मी पाहिन त्याच्यावर.
हां,
मी ते असं तुम्ही फोटो दाखवलं नाही तर कुठले फोटो आहेत काय आहेत ते नंतर पाहू आपण.
ठीक आहे ना सर.
ठीक आहे.
जगात कोरोना महामारीमुळे लॉकडाऊन करण्यात आले, त्यामुळे अनेकांचे उद्योग बंद झाले, अनेकांचे रोजगार गेल्याने बेरोजगार झाले. तब्बल 8 महिन्यांपासून नागरिक घरातच स्वतःला कोंबून आहेत, त्यामुळे उदरनिर्वाह करणं ही सुद्धा कठीण झाले आहे. मात्र महाआघाडी सरकारनं कोरोना संसर्गामुळे राज्याच्या तिजोरीत भार पडल्याने वीज वितरण कंपनीचे बिल माफ किंवा सवलत देता येणार नाही असं स्पष्ट केले.
त्यामुळे नागरिकांना जास्त आलेले बिलही भरावे लागत आहे. वीज बिल नाही भरले तर विद्युत कर्मचारी विद्युत कापणार ही सुद्धा नागरिकांच्या मनात भीती आहेच. राज्यात विविध राजकीय पक्ष, विविध संघटनांमार्फत वीज बिल माफ करण्यासाठी आंदोलनं, मोर्चा, वीज बिलांची जाळपोळ करण्यात आली तरी वीज बिल माफ करण्यात आले नाही किंवा सवलतही मिळाली नाही.
मी आलापल्ली इथे MECBला लाईट बिल भरण्यासाठी आलेलो आहो, तरी पण लाईट बिल रिडिंग न घेता अंदाजे मनमानी याच्यानं देऊन राहिले आहे. तरी बी आमच्या आर्थिक बजेट बिघडलेलं आहे. एका कोणत्या पण कुटुंबाला हे परवडण्यासारखं नाही आहे. आणि लाईट बिल आपण भरायसाठी जर आलो MECBला किंवा कमी करून द्या, तिथले अधिकारी कर्मचारी सपोर्ट करत नाही आपल्याला आणि टाळाटाळ करून राहतात. तर त्याच्यासाठी आम्हाला हे परवडण्यासारखं नाही आहे ना. बिल नाही भरलं तर ते MECBवाले लाईट कट करण्यासाठी येतात. त्यांच्या आर्थिक म्हणजे बोगस कारभार दिसून येत आहे.
मला विद्युत बिल हा भरपूर आलेला आहे. 2 ते 3 महिने रिडिंग न घेता तो बिल 7 ते 8 हजार आला. तर 3 ते 4 महिन्यानंतर तो बिल मी भरून दिलेला आहे विद्युत मंडळाला. त्यानंतर सुद्धा मला बिल हा 700 ते 800 रुपये पर मंथ यायला पाहिजे होतं. तो 700 ते 800 रुपये न येता तो कमीत कमी 1700 रुपये मंथली येतो आहे, 1700 ते 2000. आणि 2 ते 3 महिन्याचा बिल माझा 4700 रुपये बिल आलेला आहे. तर मला खूप अशी आर्थिक अडचण होत आहे.
कार्यकारी अभियंता कार्यालयात कार्यालयीन वेळेत क्रिकेट खेळत आहेत. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओम प्रकाश चुनारकर यांनी.
6 नोव्हेंबर 2020ला या ठिकाणी अहेरी येथील प्रतिष्ठित अधिवक्ता संघरत्न कुंभारे या ठिकाणी वीज बिल भरण्यासाठी आले होते. त्याचवेळी कर्मचारी या ऑफिसच्या ग्राउंडवर मैदानावर खेळताना आढळून आले आणि ते क्रिकेट खेळत होते. त्यांनी लगेच आपल्या मोबाईलमधून मोबाईल काढला आणि इथली व्हिडिओ शूटिंग केली आणि व्हिडिओ शूटिंग करून ते आतमध्ये गेले आणि आतमध्ये जाऊन बघितले तर कुठलेच कर्मचारी नसून ते आपल्या या मैदानावर या जे खेळत होते तेच कर्मचारी या ठिकाणी होते. त्यानंतर लगेच त्यांनी विचारणा केली की बा आपण कसे काय इथे क्रिकेट खेळत आहात, तर त्यांनी त्यावेळी उत्तर दिलं की आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी नसल्यामुळे आम्ही इथे क्रिकेट खेळतो. आज गडचिरोलीसारख्या अतिदुर्गम नक्षलग्रस्त भागात शेकडो किलोमीटरवरून हे मुख्य कार्यालय असल्यामुळे, डिव्हिजन असल्यामुळे बाहेरून लोक येतात आणि आपले वीज बिल असेल किंवा इतर काही समस्या असेल, नवीन कनेक्शन असेल, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी इथे प्रयत्नशील असतात. मात्र या ठिकाणी अधिकारी नसले की क्रिकेट खेळतात आणि काही अडचण असेल तर अरेरावीची भाषा बोलतात. असे या विभागात कित्येकदा ही अडचण निर्माण झालेली आहे. तरीसुद्धा आम्ही याच प्रत्यक्ष गोष्टीची शहानिशा करण्यासाठी आणि वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यकारी अभियंता मेश्राम यांना भेटण्यासाठी आलो असता यांनी आम्हाला विचारलेल्या प्रश्नाचे कुठलेच समाधानकारक उत्तरे न देता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि त्यांनी म्हणाले की आमचे कर्मचारी असे कधीच खेळत नाही किंवा कधी झालेलं नाही, तुम्ही आम्हाला व्हिडिओ दाखवा. आम्ही त्यांना व्हिडिओ दाखवल्यानंतर तुमची वेळ काय किंवा काय आहे, तुम्ही चुकीची माहिती हे करता म्हणून उलट तेच अरेरावीची भाषा करण्यास सुरुवात केली. तुम्हाला जे करायचं आहे ते करा. महत्त्वाचा विषय असा आहे की देशामध्ये जगामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव आहे, यामुळे कुठेही लोकांना जाता येत नाही, लोकांकडे रोजगार नाही, वीज बिल अतोनात येत आहे, युनिटची रीडिंग वेळेवर घेतली जात नाही. अशा सगळ्या या अडचणीमध्ये या विभागाच्या अनागोंदी कारभारामुळे लोकांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मात्र हे आज क्रिकेट खेळण्यामध्ये गुंग आहेत. Omprakash Chunarkar, Loksparsh news, Allapalli, Gadchiroli.